थांब, जवळ घे.
ही टाक बिहाइंड.
हाय, welcome back. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा मागचा पसारा बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल आपला ब्लॉग कशाबद्दल आहे. तर जे काम कुणालाही करायला आवडत नाही त्याबद्दल आहे आजचा आपला ब्लॉग.
ही तर बघा मागची कंडिशन दिसते तुम्हाला काय झाली.
तुम्ही म्हणजे तुम्हाला मी सांगते, मला माहितीये मुली तर माझ्याशी नक्की रिलेट करतील की कपडे घ्यायला आवडतात, कपडे घालायला आवडतात, पण हा पसारा आवरायला कुणालाही आवडत नाही. तर आज तुम्ही माझ्यासोबत आपल्या ब्लॉगमध्ये पुढे चला आणि बघा की आम्ही आमचं कपाट किंवा वॉर्डरोब कसं ऑर्गनाईज करतो आणि ते किती दिवस ऑर्गनाईज राहतं हे सुद्धा मी तुम्हाला एखाद्या शॉर्टमध्ये नक्की शेअर करेन. तर चला आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आता मला असा प्रश्न पडलाय की सुरुवात कुठनं करावी. आता हे जे कपडे आहेत, हे एवढे कपडे, हे जे सगळे कपडे आहेत ना, हे सगळे कपडे बाहेर पडलेले होते. हे ड्रेस आहेत, हे डेली यूजचे कपडे आहेत, हे काही टॉप्स आहेत, इथं पॅन्ट्स आहेत. आता हा तुम्ही विचार करा, एवढे कपडे जर आमच्या बाहेर आहेत तर आतले कपडे काढल्यावर इथं किती पसारा होणार आहे, तुम्ही जस्ट इमॅजिन. तर आमच्याकडे अजिबात कपडे नाहीयेत.
इतका ढीग झालाय आता की इथे तुम्हाला कपडे काय काय तर आम्हाला घावत नाहीये त्यातली लिटरली. म्हणजे
म्हणजे सगळ्या ज्या लेडीज असतील आणि ज्या मुली असतील त्या रिलेट करत असतील की आपल्याकडे कपडेच नाहीयेत घालायला.
एवढा पसारा आहे बेकार. आता लावताना पण तेवढीच बेकार हालत होणार आहे. फक्त आम्हाला अशी सवय नाहीये की म्हणजे आम्ही असे कपडे फक्त ठेवत जातोय, म्हणजे हे एवढंच आहे पण अजून ह्याच्यात पण आहे.
घेतो हा पहिला हा कप्पा अरेंज करतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो.
सगळे छोटे आणि डेली वेअरचे टॉप आणि इथं सगळे आम्ही रीलला वगैरे जे टॉप घालतो ते आहेत. ह्या कडेला बऱ्यापैकी सगळे जाड टॉप आहेत जे की बाहेर जाताना कधी घालतो किंवा जेव्हा थंडी वगैरे वाजत असेल तेव्हा घालतो, असे टॉप आहेत इथं. आता आपण काढूया हा पॅन्टचा, काढायचा नाहीये पॅन्टचा कप्पा, फक्त ऑर्गनाईज करायचा आहे व्यवस्थित. आणि ह्या ज्या इथं हा जो ढीग आहे पॅन्टचा तो फक्त तिथं ऍडजस्ट करायचा. Watch till the end. आता आपला हा जो पॅन्टचा कप्पा आहे ना तो पण आम्ही अरेंज केलाय. बघा आता किती व्यवस्थित दिसतोय. आता आपण काढूया इकडचा कप्पा, जिथं की सगळे वन पीस आणि जे आपण थंडीत कपडे घालतो ना ते सगळे कपडे आहेत.
बापरे, मम्मी बघा काय बोलते.
कारण थंडीतली कपडे आपण मोस्टली थंडीतच यूज करतो, मग इथं वर गर्दी नको म्हणून इथं टाकलेत. आणि जेव्हा थंडी सुरू होते ना तेव्हा जे उन्हाळ्याच्या अगदी स्पॅगेटी टॉप वगैरे आहेत ते, आणि मग इथलं वर घेते
तर आता आम्ही तुम्हाला जर का आमचे जर का शॉर्ट ड्रेस किंवा आमचं जर का टॉपचं कलेक्शन बघायचं असेल, म्हणजे असे आमच्याकडे खूप म्हणजे व्हरायटीज आहेत की म्हणजे जे की तुम्हाला दाखवू शकतो आम्ही.
कलेक्शन बघा.
क्रॉशे टॉप्सचे खूप प्रकार आहेत आमच्याकडं, परत असे शॉर्ट ड्रेस आहेत त्याचे पण खूप प्रकार आहेत, परत ट्रेडिशनल ड्रेस पण आमच्याकडे खूप आहेत. तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशाचं कलेक्शन बघायचं ते आम्ही नक्की तुम्हाला दाखवू.
कारण ओढण्या काय एवढ्या आम्ही वापरत नाही, मग कधीतरी आम्हाला लागतात म्हणून मग हे असं पॅकेटमध्ये ठेवलंय, का तर ते वर ठेवून खराब होतात. ड्रेस सोबतच भेटलेल्या ओढण्या त्या. हा जो व्हाईट ड्रेस आहे ना, तर व्हाईट कपडे कायम लक्षात ठेवा उलटे करून ठेवायचे. म्हणजे मी हे ऑब्झर्व केले की जर व्हाईट कपडे तुम्ही उलटे करून ठेवले ना तर ते जास्त घाण होत नाहीत, कारण तुम्हाला माहिती आहे व्हाईट कपड्यांवर डस्ट पटकन बसते. म्हणजे तुम्ही जरी कपाटात ठेवले ना तरी पण धूळ येते कपाटात सुद्धा. त्यामुळे हे व्हाईट कपडे जे असतात ना असे उलटे करून ठेवायचे. म्हणजे ते तुम्हाला जर आमचं कलेक्शन बघायचं असेल ना वन पीसचं किंवा असे जे क्यूट टॉप असतात तर तुम्ही नक्की मला सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा एखाद्या व्लॉगमध्ये शेअर करेन. आणि जर मला लिंक भेटला तर मी त्याच्या लिंकसुद्धा तुम्हाला. ऑलमोस्ट हा हाफ भाग आता पूर्ण झालाय आपला.
हम्म.
तर आता बघू जर आमच्यात तेवढी कपॅसिटी असेल तर आता आपण वरचा कुर्तीचा पार्ट करायला घेऊया, नाहीतर ते आपण बघूया नेक्स्ट. कपॅसिटी पाहिजे तर आम्ही आता बघतो आमच्यात तेवढी.
हे बघा आता, हे बघा आमचा हा, त्याला पण आम्हा- ह्याला खूप जास्त वेळ जाणार आहे कारण हा सगळं मिक्स.
तर तुम्ही आता जसं बघितलं की वरचा पण कुर्तीचा कप्पा पण आमचा किती मेसी झालाय. तर आता मला असं वाटतंय की आज इथंच थांबावं आणि तुम्हाला हे नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवावं आम्ही कुर्त्या वगैरे सेट केलेल्या. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतायत हे पण मला नक्की सांगा. बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.